अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, यामुळे तुम्हाला अगदी महत्त्वाचे उपाय ऐ कळणार आहेत. हे उपाय हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हाला कसा उपाय करायचा, वस्तू काय आणायची, त्या वस्तूची पूजा कशी करायची हे सगळं तुम्हाला कळणार आहे. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त जे कोणी नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघते त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि <clears throat> माझ्या व्हिडिओला शेअर करा. तर बघा, उद्या आहे औदुंबर पंचमी आणि औदुंबर पंचमीला आपल्याला घरामध्ये एक अशी वस्तू आणायची, ती वस्तू आणल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी मिळेल, आरोग्य मिळेल, समाधान मिळेल, घरातली भांडणं बंद होतील, कटकटी बंद होतील, घरात काय शत्रुपीडा असेल, करणीबाधा असेल, कटकटी असतील, सगळं निघून जाईल. ह्यासाठी आपल्याला उद्या आवर्जून एक वस्तू आणायची आहे. ही वस्तू आपण शुक्रवारी <clears throat> किंवा शुक्रवारी किंवा गुरुपुष्यामृतला आणायची आहे. तर तसाही उद्या शुक्रवार आहे आणि औदुंबर पंचमी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की उद्या ही वस्तू वस्तू घेऊन यायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी ज्या आहेत त्या सगळ्या दूर होतील, पैसा तुमच्याकडे खूप आकर्षित होईल. तुम्ही जे कष्ट करता, मेहनत करता, व्यवसाय करता, नोकरी करता, त्यातून तुम्हाला भरपूर पैसा मिळेल आणि तुमच्या घरात आलेला पैसा भरपूर स्थिर राहील, टिकेल. जो पैसा येतो अचानक येतो आणि अचानक जातो, तो पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि वाढेल. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टीसाठी उद्या उपाय करायचे. बघा, औदुम उंबराचं झाड, उंबराचं झाड हे प्रत्येकाच्या दारामध्ये असतंच असतं. ज्यांच्या दारामध्ये, ज्यांच्या घराच्या आसपास उंबराचं झाड असेल तर तो खरंच खूप भाग्यवान असतो, त्याला खूप नशिबाची साथ मिळते, त्याच्यावरती नेहमी दत्त महाराजांचा आशीर्वाद, कृपाआशीर्वाद असतो. म्हणून आपल्या दारामध्ये उंबराचं झाड असेल तर आपण त्याची दररोज पूजा केली पाहिजे, कारण उंबराच्या दार झाडामध्ये साक्षात नरसिंह महाराज असतात, त्यांचं त्यामध्ये वास असतो. जसं पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो, तसं औदुंबराच्या म्हणजे उंबराच्या झाडामध्ये साक्षात नरसिंहांचा वास असतो, ना साक्षात नरसिंह त्यामध्ये असतात. बघा, कथेमध्ये एका पुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे, <clears throat> ज्या वेळेला प्रल्हादाला हिरण्यकश्यप विचारतो तुझा देव कुठे आहे, त्यावेळेला प्रल्हाद म्हणतो देव हा चराचरात आहे. त्यावेळेला हिरण्यकश्यपाला राग येतो आणि तो जवळ असणाऱ्या हुमराच्या झाडाच्या खांबाला लात मारतो आणि त्यावेळेला लात मारल्यानंतर त्या हुमराच्या झाडातून साक्षात नरसिंहदेव प्रकट होतात आणि नरसिंहदेव प्रकट झाल्यानंतर त्या हिरण्यकश्यपाच्या पोटामध्ये नख घुसून त्यातला ठार मारतात. त्यावेळेला हिरण्यकश्यपाच्या पोटामध्ये जे विष असतं ते विष नरसिंहांच्या नखामध्ये घुसतात. नरसिंह महाराज नरसिंह देवाला खूप नखामध्ये वेदना होत असतात. त्यावेळेला जवळच असलेल्या देवी त्यांनी हो त्या हुमराच्या झाडाची फळं तोडून ती हुमराची फळं ची फळं जी आहेत त्यामध्ये नरसिंहांना आपली नखं घुसवायला सांगतात आणि त्यानंतर ते नखं घुसवल्यानंतर त्यांच्या नखामधल्या वेदना कमी होतात आणि त्यानंतर त्या हुमराच्या झाडाला नरसिंहदेव आशीर्वाद देतात. ज्या ज्या वेळेला माझी कोणाला पूजा करायची असेल, मी माझ्यावर माझी कोणाला कृपादृष्टी हवी असेल तर त्यांनी औदुंबराची पूजा, हुमराच्या झाडाची पूजा करा. असं ह्या कथेचं वैशिष्ट्य आहे. तर आपण आप ह्या उमराच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपल्या घरातले पैशाचे तर प्रश्न शंभर टक्के सुटतात, कर्ज कमी होतं, आपल्या घरात भांडणं होत असतील, सतत कटकटी असतील, कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल तर ह्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. बघा, ह्या उपायासाठी आपल्याला शुक्रवारी करून किंवा गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय करायचा आहे. त्या झाडाची एक वस्तू शुक्रवारी किंवा गुरुपुष्यामृतला आणायची आहे. त्यासाठी आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्याला <coughs> एक तांब्या पाणी, त्यामध्ये कच्चं दूध, गंगाजल, पांढरे तांदूळ, त्याला लाल हळद आणि कुंकू अक्षता तयार केलेले पिवळं फूल, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, अगरबत्ती घेऊन आपण हुमराच्या झाडाखाली जायचं. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण दिवा प्र प्रज्वलित करायचा. त्यानंतर गंगा ज हे आपलं जे <coughs> पाणी आपण <coughs> सॉरी आपण जे पाणी नेलेलं असतं ते पाणी त्यामध्ये कच्चे दूध आणि गंगाजल घातलेले पाणी त्या हुमराच्या झाडाला अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं, पिवळं फूल अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही अक्षदा घालायच्या आणि अगरबत्ती ओवाळायची आणि नरसिंह महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची की मी असं असं माझ्या घरातली भांडणं, कटकटी, दोष निघून जाण्यासाठी, माझ्या घरात लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, माझ्या घरात आलेला पैसा टिकण्यासाठी ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या तुम्ही बोलायचं आणि त्यांना सांगायचं की मी एक उद्या तुमच्या झाडाची मुळी तोडून नेणार आहे आणि ही मुळी तोडण्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. आणि ते, ते पूजा करून घरी यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यात पहिल्यांदा आपण आंघोळ केल्यानंतर आपल्या घरातली देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर आपण ज्या झाडाची पूजा केल्या त्या झाडाखाली जायचं आणि त्या झाडाची एखादी छोटी छोटीशी मुळी तोडायची आणि ती घरी घेऊन यायची. घरी घेऊन आल्यानंतर आपली देवघरातली जी पूजा असते ती झालेलीच असते. ती मुळी जी आहे ती एका पाटावरती किंवा देवघरात एका डिशमध्ये पिवळं कापड ठेवायचं. त्या पिवळ्या कापडमध्ये तां चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ ठेवायची थोडी आणि त्यावरती मुळी ठेवायची. त्या मुळीला घरात आणल्यानंतर <clears throat> दुधानं, पाण्यानं आणि पंचामृतनं अभिषेक घालायचा. परत पाण्यानं स्वच्छ धुवायची आणि ती मुळी तुम्ही त्या चण्याच्या चण्याच्या डाळीवर ठेवायची. बघा, डिश ठेवायचं, डिशवर हार पिवळं कापड ठेवायचं, त्याच्यात चण्याची डाळ थोडी ठेवायची आणि त्यावरती अभिषेक केलेली धुतलेली मुळी स्वच्छ त्यावर ठेवायची. त्या मुळीला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा घालायच्या, अगरबत्ती धूप ओवाळायचा आणि तुम्ही प्रार्थना करायची की तुमच्या घरामध्ये पैसा भरपूर येऊ दे, आलेला पैसा टिकू दे, तुमच्या घरातल्या कटकटी, भांडणं, जे काय दोष आहेत ते सगळे निघून जाऊ दे, वाईट शक्ती, करणी बाधा, नकारात्मकता सगळं निघून जाऊ दे, असं तुम्ही प्रार्थना करायची. म्हणजे आपण साक्षात दत्त महाराजांची पूजा केल्यासारखं आहे. त्यानंतर दररोज तुम्ही ह्या मुळीची पूजा करायची, पण त्या मुळीला अभिषेक घालायचा नाही, पाण्यानं धुवायचे नाही. दररोजच्या दररोज तुम्ही देवपूजा झाल्यानंतर त्या मुळीला हळद कुंकू, अगरबत्ती, धूप दीप ओवाळायचा. अशा पद्धतीनं तुम्ही ही मुळी दत्त हुंबराच्या झाडाची मुळी जर घेऊन येऊन पूजा केलीत तर ह्यामुळं तुमच्या घरातल्या ज्या अडचणी आहेत त्या निघून जातील. तुमच्या घरात शंभर टक्के पैसा श आले येईल आणि आलेला पैसा टिकेल, वाढेल, पैशात वाढ होईल, हे मी निश्चित सांगते. हा जो मी उपाय सांगते हा उपाय तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात स्वतः बदल बघा. हुंबराच्या झाडाची पूजा, औदुंबराच्या <clears throat> झाड जे झाड असतं त्यामध्ये शुक्र ग्रह असतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह कमकुवत आहे त्यांनी सुद्धा ही पूजा करायची आणि ज्यांचा शुक्र मजबूत आहे त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, भरपूर पैसा, आरोग्य सगळं चांगलं असतं आणि त्यांनी पूजा करायची आहे. जर त्यांच्या कुणाच्या कुंडलीमध्ये शुक्र कमकुवत असेल तर त्यांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असतात, पैसा टिकत नाही, नोकरी लागत नाही, काही ना काही सतत आयुष्यामध्ये त्यांच्या अडचणी येत असतात. म्हणून हा उपाय त्यांनी आवर्जून करा. हा उपाय सगळ्यांनी केला तरी चालेल.
फक्त शुक्र हा ग्रह उंबराच्या झाडामध्ये असतो, ह्याचा वास असतो त्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. पैसा हा सगळ्यांना पाहिजे असतो, पण फुकटचा पैसा न घेता कष्ट करून मेहनत करून हा पैसा कमवलेला टिकावा यासाठी तुम्ही हा सगळ्यांनी उपाय करा. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, तोडगे, सेवा तुम्हाला बघायला मिळतील. ह्या सेवा ज्या मी सांगते ह्या अंधश्रद्धा नसून ह्या वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि ॲस्ट्रॉलॉजीनुसार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा हे उपाय आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.